नमस्कार मित्रांनो, आज बघा मार्केटमधून श्रावण संपलेलं आहे आणि pomplet आणलेले आहेत मी मस्त मोठे, बघू शकता तुम्ही. हे बघा, आणि हे कटिंग केलेले आहेत छोटे छोटे आणि हे तीन मोठे ठेवलेले आहेत. तर आपण यांना आता हळदी, लसूण पेस्ट, लिंबू वगैरे लावून मस्त मॅरिनेट करूया. हे बघा, आता याला मॅरिनेट लावलेलं आहे मी. हा मच्छीचा मसाला आहे, fish fry साठी आणलेला वेगळा. अद्रक लसूण पेस्ट आणि हा मसाला लावलेला, हळद लावलेली आहे. याला अजून करायचं आहे बरोबर बाकी, ते तुकडे आहेत म्हणून नंतर करतो. ते आपण हे थोड्या वेळासाठी ठेवूया, पंधरा वीस मिनटं, मग नंतर फ्राय करूया. आणि आम्ही थोडेसे फिश घेतलेले आहेत कटिंग करून त्याची भाजी बनवायला. तर भाजीची प्रोसेस चालू आहे. ह्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि हे बघा काय आहे, धने पावडर आहे, थोडा फिश मसाला टाकलेला आहे, मीठ मसाला पण टाकणार आहे, थोडा गरम मसाला आहे, कोथिंबीर आहे, टोमॅटो आहे. तर अशा प्रकारे आम्ही भाजी बनवतोय साधी. हे बघा, एकदम साध्या पद्धतीने बनवलेली आहे. याच्यामध्ये आम्ही काय जास्त म्हणजे असं ह्याचा खोबऱ्याचा मसाला वगैरे यूज नाही केलेला आहे, नॉर्मल बनवलेली आहे. छान लागतं अशी पण भाजी. थोडं आपण याला शिजून देऊया. आणि त्या साईडला आपला साधा राईस लावलेला आहे, भात. तर आज आहे आपल्याकडे मच्छी करी, भात आणि fish fry. पापलेटच आहे आजचा बेत आमचा.
हे दहीचं तिखट जास्त झालं.
एवढा सगळा पसारा झालेला आहे आमच्या घरी बघा.
बाबा.
तर मित्रांनो हे बघा, pomplet मॅरिनेट करत ठेवलेले झालेले आहेत पंधरा वीस मिनटं. आता आपण हे फ्राय करायला याच्या वरचं ते लावायला आपण रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मीठ टाकतोय, थोडासा मच्छीचा मसाला टाकलेला आहे मी, फिश मसाला येतो, हळद घेऊया. आमच्याकडे हे काल परवाचंच उरलेलं होतं, तर ते थोडंसं आम्ही यूज करतोय. आपण तेल आता तापत ठेवले, तेल तापत ठेवलेलं आहे बघा मच्छीसाठी. इथे पोळ्या चाललेल्या आहेत, राईस झालेला आहे आमचा आणि fish curry पण झालेली आहे. फक्त आता fish fry करायची बाकी आहे. तर तेल थोडं तापून देऊया, मग आपण फिश ह्याच्यात टाकूया. हे बघा झालेलं आहे मटेरियल. आपण आता फिश घेऊया. बघा, त्याला वरच्यावर असं अलगतच लावायचं.
गॅस कमी करू?
नाही, बरोबर आहे, राहू दे. आणि याला असं झटकून घ्यायचं म्हणजे वरच्या वरचा रवा पडतो हा. आपला तवा छोटा असल्यामुळे आपण एक एक फ्राय करूया याला. पुढे हा बघा पलटी मारलेला आहे.
केस पडतात.
मित्रांनो, हे बघा अशा प्रकारे आमचं झालेलं आहे रेडी जेवण. पापलेटचा रस्सा आहे, pomplet फ्राय, पोळी आहे आणि राईस आहे. या सर्वांनी जेवायला. मित्रांनो, हे बघा मस्त हे शिजलेलं आहे, आतून पण मस्तपैकी शिजलेलं आहे. तर या जेवायला सगळ्यांनी.
इकडे या. यांना बेटा बेटा म्हणजे गळ्यात प्रात्यक्षिक केलं जातं बुवा. कसा करायचा बचाव त्याला म्हणतात.